म्हणून आज आनंद संप्रदाय काय चलते ते त्यांच्या काव्यावर चलते मायबाप हो. म्हणून जे बापूजी पाटलाच्या मुखातले बोल आहेत, मारुती पाटलाच्या मुखातले बोल आहेत, ते बोल म्हणजे साक्षात बाळगीर महाराज. आणि बाळगीर महाराज असणारे दत्तात्रय प्रभूचा अवतार आहेत मायबाप हो. कृता, त्रेता, द्वापार, कली चारही युगामध्ये गुरु महाराज अवतार झाले. अनुसया मायनं 60,000 वर्षे तपश्चर्या त्या बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी डाव्या पायाच्या एका अंगोट्यावर केली मायबापो. आणि त्या अलक्षाला लक्ष लावलं आणि त्या अलक्षाला लक्ष लावून ते निर्गुण परमात्माला सगुण व्हावं लागलं मायबापो. अनुसयेने तप केले, उत्कृष्ट दुग्ध पाजिले, पाजिले, झाला देव तिचा बाळ. धाव पाव धाव पाव येई धावत सद्गुरुराव. तो सद्गुरु परमात्मा धावत आला मायबापो. उत्कृष्ट नावाचं दुग्ध पाजिलं, ज्ञान भक्ती वैराग्य नाम, नामाचं स्मरण केलं आणि त्या अलक्षाला लक्ष लावलं आणि आपल्या स्वपतीशी पतिव्रतेने राहून, पतिव्रता धर्म एवढा श्रेष्ठ आहे मायबापो. म्हणून अनुसया मायनं या कर्मभूमीला गुरु महाराजाला आणलं. निराकार जो निर्गुण इच्छा शक्ती तयापासून ते शक्ती श्री माया जाण तेची अर्ध मातृका म्हणले मायबाप हो. तो निर्गुण निराकार असणारा परमात्मा, त्या निराकाराला इच्छा उत्पन्न झाली आणि ते इच्छाशक्ती म्हणजेच ते श्री माया आणि ते श्री माया माया असणारी माया अनुसया माया आहे. आणि या कर्मभूमीला महाप्रळय काळी पिंड ब्रह्मांड नाशी सर्व जीव एकवटले चैतन्य मायेच्या कुशी. आरतीमध्ये सांगितलं आहे, महाप्रळयाच्या अंती हे सर्व जीव असणारे मायबापू चैतन्य मायेच्या कुशीत घुसत होते आणि त्यावेळेस जीवाचा उद्धार नव्हता. उद्धार नसल्यामुळं मग हे दुःख भोगू लागले, जन्मू लागले, मरू लागले, जन्मू लागले, मरू लागले, परंतु या जीवाला सद्गती प्राप्त नव्हती त्यावेळेस. मग सद्गती कुठेतरी त्या गुरु महाराजाचे भक्त असणारे माधवेंद्र सरस्वती सांगे त्या बाबूरायासी, माये परता वस्तू रात्रंदिवस भजा अशी. माये परता एक अशी शाश्वत अविनाशी वस्तू आहे. अरे बाबा म्हणले, तुम्ही त्या चैतन्य मायेच्या कुशीत घुसाल्या, ते चैतन्य माया कालांतराने नाश पावणार आहे. एक दिवस तिचा नाश आहे. कर्मभूमी, भोगभूमी, अंतरालय, सुरालय, सत्य, वैकुंठ, कैलास, क्षीराब्धी, विश्वरूप, चैतन्य माया, अष्टभैरव, अष्टभैरव, विश्वरूप, चैतन्य माया, एकार्णव निर्गुण. हे कर्मसृष्टीचे 10 पद आणि हे कर्मविकार दिव्य ब्रह्म चारी सृष्टीचा प्रळय आहे. म्हणून सांडा चाळीसाचा पसारा, भाव बेचाळीसाचा धरा, निर्गुणाचे केने भरा, तेथे आहे गुरु ज्ञान झरा. म्हणून एका विनंतीमध्ये परशास्त्र प्रत्येकानं वाचलं असेल मायबाप हो. त्या परशास्त्राच्या आधारे मध्वमुनीने एक विनंतीच्या रूपामध्ये काव्य जोडलेलं आहे. चाळीसाचा पसारा सांडा म्हणतात, म्हणजे चार सृष्टीमध्ये 4 10 40 पद आहेत, चारी सृष्टीमध्ये जीवाला सद्गती नाही. म्हणून या चारी सृष्टीच्या ठाई जे जे दैवत आहेत, कुठल्या दैवतेचं भजन केल्यावर या जीवाला मुक्ती नाही, प्राप्ती नाही, या जीवाला सद्गती नाही. म्हणून सकळ देवा वरिष्ठ गुरु भजन, आ साधे ते होय साधन सेविलिया सद्गुरु चरण. म्हणून सद्गुरूचे चरण सेवन केल्याच्या नंतर आज साधे असणारे ते साधन बनते म्हणून मायबाप हो. एवढं सामर्थ्य त्या सद्गुरूच्या नामामध्ये आहे, त्या गुरु महाराजाच्या नामामध्ये आहे. एक बार दत्त म्हणल्याच्या नंतर चारी सृष्टीच्या दैवता चार एक वेळा झुकतात म्हणून मायबाप हो, एक वेळा दत्त म्हणल्यानंतर. तर एका नामाच्या फेरीमध्ये देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता दत्ता एक वेळ म्हणल्याच्या नंतर मायबाप हो, 4 चोक 16 वेळा चारी सृष्टीच्या देवता झुकतात. एवढं सामर्थ्य माझ्या मालकाच्या नामामध्ये आहे. म्हणून त्या सद्गुरूचं नाम सदैव करत राहावं. हे निजभक्ताचं, गुरुभक्ताचं लक्षण आहे मायबाप हो. आणि आमचं तुमचं किती भाग्य आहे मायबाप हो. त्या मालकाच्या आज माहेराच्या ठिकाणी पायथ्याला आम्ही आहोत गुरु महाराजाच्या. एवढं सामारीच राहना ताप याचा रात्रंदिना, काय पाहतोसे दुरुना, विनंती अवधूता, अत्री अनुसये सुता, तुझ विन मज कोणा, कैवल्याचे दान देता. सहा षडवैरी, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार आमच्या जीवाच्या मधामध्ये आहेत मायबापू. आणि यांच्या शेजारामध्ये, यांच्या सानिध्यामध्ये आमचा जीव आहे. आणि हे रात्रंदिवस या जीवाला ताप देतात. आणि देवा, तू काय पाहतोस दुरून? तुझं असणार हे लेकरू अज्ञानपणा, ज्या जीवाला भाग्याच्या कळाले, तो जीव म्हणते, या ठिकाणी माझा दम घुटत आहे. यांच्या सानिध्यामध्ये करू नये ते करतो, बोलू नये ते बोलतो, वागू नये ते वागतो. ज्यावेळेस माणूस वाचा विदळ बोलते, क्रोधित होते, तेव्हा त्या जीवाचा काही दोष नाही हो. हे सगळे काय करतात, या जीवाच्या आधारावर, कर्मावर अवलंबून आहात. यानं कमिलेलं तेच खातात. जसं सालाच्या गड्यासारखं समजा, लाख रुपये साल देऊन धनिक असणारा 10-20 लाख रुपये उत्पन्न काढून घेते. मग तर त्या धनिकासारखं समजा, हे काम, क्रोध, मद, मत्सर असणारे चारी सृष्टीच्या दैवत असणारे ठाई ठाई, जिभीच्या ठाई दैवत आहे, नेत्राच्या ठाई आहे, कर्णाच्या ठाई आहे, वाचेच्या ठाई आहे, सर्वाच्या ठिकाणी आहे. जे जे लालसा आहे खाण्याची, जीवाला कशी गोडा, जिभेला गोडी भजनाची कानवडी, खावे म्हणशी तूप साखर जिलबी लड्डू मोतीचूर, शिरापुरी आणि खीर ताकाची कढी भजनाची कानवडी. काय काय खावाड नाही जीवाला. खावे म्हणशी मालपोवा घिवर लड्डू मोदक खावा, शेव भजे बतासे खावा, शेव भजे वडी भजनाचे कानवडी. खावे म्हणशी पोळी भात दही दूध सार नवनीत, मसालेदार शाकानी चित कोरडी पापडी. जीवा फार लालसा मोठी, नको लागू हिच्या पाठी, शेवटी जाशी मसनवटी यम तुला झोडी. काही खाल्लं तरी आमचा देह कुंटलाचा होईल, सव्वा कुंटलाचा होईल, शुगर होईल, कोणाला बीपी वाढेल, काही होईल, काही असलं तरी माय बाप हो, इथलं जे खाद्य आहे हे क्षणिक आहे, अक्षय नाही. जीवा बांध रेशी दोरी तुला जायचं म्हणजे चार दोन दिवस राहशी जगामध्ये, उगी का उपाधी करून घेशी. बापूजी पाटील म्हणतात, बापूजी पाटील म्हणणार तर बाळगीर महाराज बापूजी पाटलाच्या मुखानं म्हणतात. बाळगीर स्वामी म्हणजे बापूजी कारण. तर असं सामर्थ्य आहे संतांमध्ये. संतांना अनेक प्रकारचा बोध करून या जीवाला या कर्मबंधनातून मुक्त करण्याचं कार्य केलं आहे मायबाप हो, चालू आहे. आणि ते आम्हाला फलित करून घेऊन आपल्या जीवाचं साध्य साधायचं आहे मायबाप हो. म्हणून बाळगुरु म्हणे निर्गुण दीन काया निगुर्याची गेली वाया. म्हणून मायबाप हो, त्या प्रकारचं वर्तन करायचं नाही. तर संत समागम दुर्लभ संत समागम आहे. म्हणून संताचा समागमामध्ये राहून जे आपल्या जीवाचा हिताचा निजगुज आहे, जे निजबोध आहे, तो साधू संताकडून, आपल्या गुरु महाराजाकडून विचारून घेऊन आपलं कार्य करत राहणं, आपल्या जीवाचं नामस्मरण करत राहणं जीवाच्या हिताचं, त्याच्यामध्ये लय सामर्थ्य आहे. मायबापो, हे आम्हाला गोड का लागत नाही? तर एका ठिकाणी दलार्दन स्वामीनं विचारलं, जीवाला देवाकडं का वळत नाही? मधली खूण सांगा देवा. म्हणजे बा भरपूर नामस्मरण करता, काही करता खूप आम्ही, परंतु जसा प्रपंच करता, प्रपंचात जशी आसक्ती आहे तशी परमार्थात आमची नाही. का नाही? परमार्थात आमची विरक्ती आहे. कशी आहे तर खूप देवदेव करता, परंतु काहीतरी आमच्या लक्षात राहते, काही राहत नाही. प्रपंचातलं कुठलंही काम राहू द्या बरं, आता 8 दिवसाखाली कुठं काय इळा ठेवलाय, कधी ठेवलाय, कुणी कुणी वाहन येतात, कुणी कुणी डुकर येतात, कुठं लाईट सोडायची, काला मारायचं, काय नाही, कसं करायचं, ते प्रपंचातला विवेक प्रत्येकाला आम्हाला समजते. मग त्यात किती आसक्ती आहे, जिव्हाळा आहे त्याच्यावर, त्याला शाश्वत मानता आम्हाला हे 100% समजते. म्हणून आम्ही त्या प्रपंचामध्ये आसक्ती बाळगून त्याला खरं समजतो. देवाला का खरं शाश्वत मानत नाही? हे आमचं अज्ञानपण आहे. म्हणून हे जीव देवावर का प्रीती जडत नाही, हे दलार्दन स्वामीनं दत्तात्रय प्रभूला विचारलं. तर दत्तात्रय प्रभू काय सांगतात परसिद्धांतामध्ये, अजरामर सिद्धांतामध्ये?